राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर हिंगणघाट येथील राणा ढाब्यासमोर फॉर्च्युनरची ऑटोला धडक बसून ऑटो चालकाचा जागीच मृत्यू झाला. हा भीषण अपघात राणा ढाब्याजवळ झालेला आहे. ऑटो क्रमांक MH 32 AK 1653, चालक सुमित ईश्वर कांबळे, वय 40 वर्ष, हा महामार्गाच्या चुकीच्या बाजूने हिंगणघाटकडे जात होता. त्याचवेळी हिंगणघाटहून नागपूरकडे जाणाऱ्या TS 21 M 1999 क्रमांकाच्या फॉर्च्युनर वाहनाच्या चालकाला अटक करण्यात आली. साईकुमार, वय 28 वर्ष, जिगिपियान तेलंगणाने आपले वाहन बेजबाबदारपणे चालवले आणि ऑटोला धडक दिली. यामध्ये ऑटो चालकाचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तत्काळ ऑटोमधील मृत व फॉर्च्युनर वाहनात अडकलेल्या लोकांना महामार्ग पोलीस व हिंगणघाट पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीने बाहेर काढले व महामार्गावरील रुग्णवाहिकेतून हिंगणघाट ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. महामार्ग पोलीस, स्थानिक पोलीस आणि महामार्ग पेट्रोलिंग व्हेकल 1033च्या मदतीने अपघातग्रस्त वाहन सुरक्षित स्थळी नेण्यात आले व महामार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. सदर कारवाई प्रभारी अधिकारी, महामार्ग पोलीस मदत केंद्र जामचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष सपाटे, हिंगणघाट पोलीस ठाण्याचे अधिकारी प्रवीण मुंडे, PSI Mishra, police अधिकारी गजानन राऊत, अशोक भोगे, सुनील श्रीनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारा न्यूजसाठी हिंगणघाटमधून योगेश लखोटे यांची रिपोर्ट.